नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, kusum solar pump yojana या योजनेबद्दल आपण वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट्स घेतलेले आहेत. या योजनेबद्दलचे शासन निर्णय, या योजनेबद्दलच्या ज्या शासनाच्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्याबद्दलचे अपडेट्स आपण नेहमी वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत आलेलो आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे एक महत्त्वाचा अपडेट आणि एक महत्त्वाचा शासन निर्णय त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, kusum solar pump yojana या योजनेसाठीचा राज्य हिस्स्याचा जो निधी आहे तो नुकताच वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी विचारात घेता एक लाख पंप वितरित होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तर मित्रांनो, हे एक लाख पंप कोणत्या शेतकऱ्यांना मिळतील आणि त्यासाठी कोणत्या शेतकऱ्यांना प्राधान्य मिळेल, त्याचबरोबर या योजनेची अंमलबजावणी कशाप्रकारे होईल त्याबद्दल या शासन निर्णयामध्ये सविस्तर अशी माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाहूयात तो शासन निर्णय काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहणार आहेत. तर मित्रांनो, वेळ न लावता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, राज्यातील कृषी पंप वीज जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या केंद्र शासनाच्या नवीन नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय नवी दिल्ली यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान अभियान शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान अभियान म्हणजेच कुसुम देशभरात राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने दिनांक तेरा एक दोन हजार एकवीस रोजी एक लाख नग सौर कृषी पंप स्थापित करण्यास दिलेली मान्यता विचारात घेऊन संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. सदर अभियानात घटक ब अंतर्गत दरवर्षी एक लाख नग याप्रमाणे पुढील पाच वर्षामध्ये पाच लाख सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहेत. नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने महाराष्ट्र राज्याकरता पीएम कुसुम घटक ब करिता एकूण दोन लाख पंचवीस हजार पारेषण विरहित सौर कृषी पंप स्थापित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. सदर योजनेची अंमलबजावणी महाऊर्जा कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. राज्यात कुसुम योजनेअंतर्गत विविध लाभार्थ्यांसाठी सुकाणू समितीने वेळोवेळी दिलेल्या मंजुरीनुसार एकूण एक लाख तीन हजार आठशे सौर कृषी पंपांसाठी कार्यादेश देण्यात आलेले असून त्यापैकी अडुसष्ट हजार पाचशे सत्तर सौर कृषी पंप महाऊर्जाकडून स्थापित करण्यात आलेले आहेत. त्यापैकी सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी अठ्ठावन्न हजार दोनशे तीस सौर कृषी पंप स्थापित करण्यात आलेले असून त्याकरता आवश्यक एकूण एकशे पंधरा पॉईंट ब्याऐंशी कोटी इतका त्याकरता आवश्यक एकूण एकशे पंधरा पॉईंट ब्याऐंशी कोटी इतक्या रकमेपैकी आतापर्यंत एकूण शंभर पॉईंट तेरा कोटी इतका निधी शासनाकडून महाऊर्जाला उपलब्ध करून देण्यात आलेला. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या वित्तीय वर्षाकरता मागणी केल्याप्रमाणे सर्वसाधारण लाभार्थी घटकासाठी तीनशे एकोणचाळीस पॉईंट नव्वद कोटी इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे. सदर अर्थसंकल्पित निधीतून एकूण एकोणीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी संदर्भातील क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये महाऊर्जा कार्यालयास वितरित करण्यात आलेला आहे. आता प्रधानमंत्री किसान ऊर्जा एवं एवं उत्थान अभियान कुसुम या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी स्थापित केलेल्या सौर कृषी पंपांकरता राज्य शासनाचा दहा टक्के हिस्सेपोटी उर्वरित पंधरा पॉईंट अडुसष्ट कोटी इतका निधी महाऊर्जाला वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या विचाराधीनतेनुसार एक महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केला. मित्रांनो, आपण पाहू शकता शासन निर्णय आता आपल्यासमोर आहे. प्रधानमंत्री किसान ऊर्जा एवं उत्थान अभियान कुसुम योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकाच्या सौर कृषी पंपाच्या लाभार्थ्यांना शासन हिशापोटी अनुदान वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हा शासन निर्णय जाहीर झाला. तर मित्रांनो, या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेलच, तिथे जाऊन तुम्ही हा पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा हा शासन निर्णय अवेलेबल करून देण्यात आला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुपशी जॉईन होऊ शकता. मित्रांनो, शासन निर्णय काय आहे आपण पाहूयात. राज्यातील कृषी पंप जोडण्यांचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान अभियान कुसुम या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थ्यांकरता स्थापित करण्यात आलेल्या सौर कृषी पंपांकरता राज्य शासनाच्या दहा टक्के हिस्सेपोटी एकूण पंधरा कोटी अडुसष्ट लाख एकोणसाठ हजार फक्त इतका निधी महाऊर्जाला वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर निधी महासंचालक महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण पुणे यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, सदर रक्कम अदा करण्यासाठी श्री ना श्री कराड, उपसचिव ऊर्जा उद्योग विभाग, उपसचिव ऊर्जा उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी व श्रीमती गौरी पाटील, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो निधी आहे तो कशा प्रकारे खर्च होईल इथे पाहू शकता. सौर ऊर्जा कृषी पंप बसविण्याच्या कार्यक्रम योजनेवर खर्चाचा उद्दिष्टे व प्रत्यक्ष साध्यता याबाबतच्या माहितीसह मासिक व त्रैमासिक अहवाल लागतच्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत महाऊर्जाने सादर शासनास सादर करा. या शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आलेला निधी केवळ कुसुम सौर योजनेतील जे घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी स्थापित करण्यात आलेल्या सौर कृषी पंपांकरता सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी खर्च करण्यात येईल, याची खातरजमा करण्यात यावी. विहित कालावधीत निधी कोणत्याही परिस्थितीत खर्च न होता महाऊर्जा कार्यालयाकडे पडून राहिल्यास त्याची संबंधितावर जबाबदारी निश्चित करावी. मान्य व अनुदेय काळात खर्च करण्याची जबाबदारी महासंचालक महाऊर्जा यांची राहील. याबाबत त्रैमासिक अहवाल न चुकता सादर करण्याची जबाबदारी लेखाविषयक बाबी हाताळण्याच्या सहाय्यक उपसंचालक लेखा म्हणून कार्यभार पाहणाऱ्या अधिकाऱ्यावर टाकण्यात यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा शासन निर्णय सर्वसाधारण घटकांच्या निधीचा हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयानुसार राज्य हिश्श्यापोटी जे अनुदान कुसुम पंपांसाठी दिलं जाणार होतं ते आता वितरित करण्यात आलेलं आहे. दहा टक्के राज्य शासनाचा हिस्सा हा वितरित करण्यात आलेला आहे आणि राज्य शासनाचा हिस्सा वितरित झाल्यानंतर आता येत्या पुढील काळामध्ये केंद्र शासनाचा सुद्धा लवकरच त्यांचा हिस्सा अदा केला जाईल आणि उर्वरित लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं कुसुम सोलार पंप योजनेबद्दलच्या राज्य हिस्साचा निधी वितरित झालेला आहे. तर मित्रांनो, हा निधी वितरित झाल्यानंतर सूत्राच्या माहितीनुसार एक लाख पंप वितरित होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. तर मित्रांनो, या योजनेबद्दल, या शासन निर्णयाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या शंका असतील तर त्या आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्यावर उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. हा शासन निर्णय टेलिग्राम ग्रुपवर दिलेला आहे, त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा शासन निर्णय दिलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.